माध्यमातून पेसा अंतर्गत हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नियोजन खूपच सुंदर असं नियोजन केलेलं आहे. या लग्न सोहळ्यासाठी, सामुदायिक लग्न सोहळ्यासाठी उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, सर्वांची नावं अगोदर घेतले, सर्वांची ओळख आहे. सर्व सन्माननीय आदरणीय सर्व मान्यवर सदस्य आणि या ठिकाणी ज्यांच्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत असे सर्वच वधूवरांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आताच मनोगतामध्ये व्यक्त केले त्यांनी, साहेब, नाव काय आपलं? हां, चौरे साहेबांनी आताच त्यांच्या मनोगतामध्ये किंवा सूत्रसंचालनामध्ये त्यांनी व्यक्त केलं की आपण या लग्न सोहळ्यामध्ये खूप अवाढव्य खर्च करतो आणि ते खरंही आहे. आपण कधी कधी आपली प्रेस्टीज, आपलं रेप्युटेशन बनवतो की शेजारच्याने 10 लाख खर्च केला तर मी 20 लाख खर्च करणार, अशा प्रकारची पण मानसिकता आपल्यामध्ये आहे. मला वाटतं आपण हे करू नये. आपण कुठे ना कुठे रोजगारावर जातो, एखाद्या कंपनीमध्ये कामावर जातो, आपल्याला तुटपुंजा रोजगार मिळतो. काही आपण आपल्या ह्या भागातले काही कामानिमित्ताने स्थलांतर सुद्धा होतं आणि आपण थोडीफार पुंजी आपण घेऊन येतो आणि ह्या सर्व लग्नाच्या ह्याच्यामध्ये आपण खर्च करून टाकतो. तर मला वाटतं अशा पद्धतीचे कार्यक्रम हे सर्वच ग्रामपंचायतीने केले पाहिजे. दुसऱ्यांदा आलो उधवा ग्रामपंचायतच्या या सामुदायिक लग्न सोहळ्यामध्ये. इतर ठिकाणी मी गेलो तर नक्कीच आपल्या ह्या ग्रामपंचायतचे आदर्श देईन, सजेस्ट करेन की उधवा ग्रामपंचायत, आशा ग्रामपंचायत, इतरही ग्रामपंचायतने ज्या पद्धतीने, मला वाटतं मागच्या वर्षी सवणे ग्रामपंचायत.
कार्यकर्ते, सर्व शिक्षक, आमदार सन्माननीय विनोदजी निकोले साहेब, तसंच सर्व ग्रामपंचायत सदस्य, महिला सदस्य, पेसा कायद्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत हे भेट मिळालेले साड्यांचं वधूसाठी हे भेटवस्तू या ठिकाणी देत आहेत. दोन दोन साड्या नवरीला तर भेटल्या, आम्हाला तर काय भेटलं, पण तुम्हाला घड्याळ दिलेलं आहे मित्रांनो. त्या घड्याळामध्ये वेळेचं आपण बंधन पाळून वेळेच अगदी जरी कामावर गेले, कुठे फिरायला गेले तरी वेळेच नवरी आपली वाट बघत असते, तर तुम्ही वेळेत यायचं काम करायचं आहे.
एक नवरी कोण गेली?
कोणी नाराज नको व्हायला ना?